नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेवीस नोव्हेंबर सायंकाळचे पाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे आजही राज्यात थंडी टिकून होती. विदर्भातील भंडारा, गोंदिया, इकडे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, पुणेच्या आसपास बऱ्यापैकी चांगली कडाक्याची थंडी होती. या व्यतिरिक्त राहिलेले विदर्भाचे भाग, मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या भागातही बऱ्यापैकी थंडी टिकून आहे. कोकणातही तापमानात घट ही पाहायला मिळते आणि सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तरीही सुद्धा तुम्हाला दिसेल की राज्यात सर्वच ठिकाणी तापमान सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून कमी पाहायला मिळते. म्हणजे राज्यात थंडी ही वाढलेली आहे आणि सध्या या ठिकाणी बंगालच्या उपसागराच्या दक्षिण पूर्व भागांमध्ये कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे. ज्याबाबत आपण आधी सांगितले की तेवीस तारखेला कमी दाबाचं क्षेत्र बनलं, तेवीस तारखेला कमी दाबाचं क्षेत्र बनलेलं आहे. पुढील दोन दिवसात हे सिस्टीम उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत जाईल, त्याची तीव्रतासुद्धा वाढण्याचा अंदाज आहे. आणि साधारणतः श्रीलंका किंवा तमिळनाडूच्या किनारपट्टीकडे हे डिप्रेशन जाऊन धडकण्याची शक्यता सध्या दिसत आहे. या सिस्टीमच्या प्रभावाखाली बंगालच्या उपसागरात ढगांची दाटी वाढलेली आहे आणि या सिस्टीमचा राहिलेला अंश पुढे तमिळनाडूला धडकल्यानंतर किती तीव्रता राहते, तो कुठे जातोय त्याच्यावरती राज्यातील पाऊस अवलंबून आहे. पुढील उद्याच रविवारच्या अंदाजात तुम्हाला पुढील सात दिवसाचा अंदाज नक्कीच देऊ. पावसाची शक्यता दिसत असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तरपणे सांगण्यात येईल. पण तुर्तास राज्यात कोरडं हवामान आहे, पावसाचे वातावरण काही जास्त अनुकूल नाही आहे. रात्री किंवा उद्याही राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही आणि थंडी मात्र राज्यात टिकून राहील. नाशिक, अहिल्यानगर, पुणे, त्यानंतर सोलापूरचे उत्तर भाग, सातारचे भाग आहेत, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, भंडारा, गोंदियाचे काही भाग आहेत. तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकतं. त्यानंतर कोकणात किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान अठरा ते वीस अंश सेल्सिअस आणि किनारपट्टी सोडून अंतर्गत भागांमध्ये हेच तापमान सोळा चौदा ते सोळा, काही ठिकाणी सोळाच्या आसपास तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि राहिलेल्या राज्यातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील भाग असतील या ठिकाणी तापमान चौदा ते सोळा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्यात थंडीचा कडाका टिकून आहे आणि कमदाबा क्षेत्राच्या प्रभावाने राज्यातील वाऱ्यांची स्थिती बदलण्याचा अंदाज आहे. त्यामुळे थंडी येत्या एक दोन दिवसामध्ये थोडीफार कमी होऊ शकते. मग त्याच्या डिटेल अपडेट्स आपण देऊच उद्याच्या साप्ताहिक अंदाजामध्ये. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.